पंधरा हजार रुपयाची टूलकिट दिली जाते. सोबतच तुम्ही एक लाख रुपयापर्यंतचं कर्ज देखील मिळवू शकता. तर पीएम विश्वकर्मा योजनेतून एक लाख रुपयापर्यंतचं कर्ज व टूलकिट या ठिकाणी मिळवू शकता. या ठिकाणी अर्ज कसा करायचा आहे, कागदपत्रे कोणती लागतात आणि अर्ज केल्यानंतर त्याला मंजुरी कशी मिळेल याची सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये आपण समजून घेणार आहोत. मित्रांनो, साधं तुम्ही टेलरिंगचा व्यवसाय सुरू करणार असाल, तुम्ही किंवा तुमच्या घरातील महिलेच्या नावावर तुम्ही शिलाई मशीनसाठी अर्ज करू शकता. अर्ज केल्यानंतर सुरुवातीला तुम्हाला प्रशिक्षण दिलं जाईल. प्रशिक्षणानंतर पंधरा हजार रुपयाची टूलकिट मिळते आणि ही टूलकिट मिळाल्यानंतर तुम्ही कर्जासाठी देखील अर्ज करू शकता. हे एक लाख रुपयापर्यंतचं कर्ज कसं मिळवायचं आणि त्यानंतर टूलकिट कशी मिळवायची याची सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये आपण समजून घेणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि तुमच्या मित्रांना शेअर करा.
मित्रांनो, या योजनेचा अर्ज भरण्यासाठी P M Vishwakarma dot G O V dot in या वेबसाईटवरून हा अर्ज भरला जाईल. हा अर्ज संपूर्ण आपण समजून घेणार आहोत. या ठिकाणी आल्यानंतर तुम्हाला वैयक्तिक माहिती भरायची आहे. या पेजवर कसं यायचं ते सविस्तर आपण समजून घेणार आहोत, त्यामुळं हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. या ठिकाणी बघा, वैयक्तिक माहिती भरायची आहे, जसं की नाव असेल, वडिलाचं नाव असेल किंवा तुमच्या पतीचं पत्नीचं नाव असेल, तर त्या गोष्टी तुम्हाला या ठिकाणी भराव्या लागतील. पुढं तुम्हाला फॅमिली डिटेल भरावी लागेल, जसं की तुम्ही या ठिकाणी तुमचा राशन कार्डचा नंबर टाकला की तुम्हाला त्या ठिकाणी राशन कार्डमधील व्यक्तींची नावं दाखवेल. ज्या व्यक्तीच्या नावे तुम्हाला हा अर्ज भरायचा आहे त्या व्यक्तीच्या नावावर क्लिक करायचं, म्हणजे त्याचं नाव डिलीट होईल. डिलीट होईल म्हणजे त्याचा फॉर्म याच्यानंतर तुम्हाला पुढं भरता येणार नाही, त्या व्यक्तीला पुन्हा लाभ मिळणार नाही. यानंतर तुमच्यासमोर आधार डिटेल येईल, म्हणजे आधारचा ॲड्रेस येईल. जर तुम्ही सेम ॲज आधार ॲड्रेस निवडलं तर हाच ॲड्रेस तुमचा वापरला जाईल, किंवा तुम्ही ऑदर या पर्यायावरती क्लिक करून तुमचा जो आत्ता सध्याचा दुसरा पत्ता असेल तो पत्ता देखील तुम्ही या ठिकाणी देऊ शकता. त्यानंतर तुम्हाला प्रोफेशनल किंवा ट्रेड डिटेल्स भरायचा आहे. तुम्ही कुठलाही तुमचा व्यवसाय निवडू शकता. जसं की या ठिकाणी आपण टेलर हा व्यवसाय निवडलेला आहे. हा व्यवसाय निवडून सेव्ह करा आणि नेक्स्ट या बटनावरती क्लिक करा. त्यानंतर तुम्ही या ठिकाणी बघू शकता बँक डिटेल तुम्हाला भरायचं आहे. बँक डिटेलमध्ये तुमचा I F S C code असेल, तुमच्या बँकेची ब्रांच असेल, बँकेचं नाव असेल, अकाउंट नंबर असेल, या गोष्टी तुम्हाला त्या ठिकाणी भरायच्या आहेत. यानंतर सगळ्यात महत्त्वाचा जो मुद्दा आहे तो आहे क्रेडिट सपोर्ट. इथं विचारतंय बघा, do you want credit support. एक लाख रुपयेपर्यंतचं कर्ज दिलं जाईल तुम्हाला पहिल्या टप्प्यामध्ये. हे जर तुम्ही अठरा महिन्यात भरलं तर तुम्हाला पुन्हा दोन लाख रुपयेपर्यंतचं कर्ज दिलं जाईल. मित्रांनो, हे सर्व कर्ज फक्त पाच रुपये टक्क्यानं दिलं जातं. यानंतर तुम्ही वर क्लिक तर अशा पद्धतीनं दिसेल. त्यानंतर तुम्हाला या ठिकाणी खाली अमाऊंट टाकायची आहे. तुम्ही जास्तीत जास्त एक लाख रुपयेपर्यंतचं टाकू शकता किंवा कमीत कमी पन्नास हजार रुपयेपर्यंतची रक्कम या ठिकाणी टाकू शकता.
हे कर्जाची रक्कम निवडल्यानंतर खाली तुम्हाला लोनचे पर्पज विचारतंय. बघा, तुम्हाला कोणत्या कारणासाठी लोन हवं आहे. तर लोन तुमचं पर्पज ऑफ इक्विपमेंट, तुम्हाला साधनं खरेदी करायची आहेत की वर्किंग कॅपिटल, तुमचं जर कॅपिटल तुम्हाला भांडवल वाढवायचं असेल किंवा जर तुम्हाला बिझनेस एक्सपान्शन असेल, तुमचा व्यवसाय मोठा करायचा असेल, तर ही कारणं देऊन तुम्ही कर्ज मिळवू शकता. यानंतर तुम्हाला कोणत्या बँकेतून कर्ज घ्यायचं आहे ते बिन या ठिकाणी दाखवत आहे. तुम्ही सेम ॲज सेव्हिंग असं निवडलं तर तुमची ज्या बँकेत खातं आहे त्या बँकेकडून देखील तुम्ही कर्ज मिळवू शकता. यानंतर बघा, स्किल ट्रेनिंग आहे, हा खूप महत्त्वाचा मुद्दा आहे. या ठिकाणी तुम्ही तुम्हाला ट्रेनिंग दिलं जाईल. बघा, बेसिक ट्रेनिंग असेल पाच दिवसाचं आणि ॲडव्हान्स ट्रेनिंग असेल पंधरा दिवसाचं आणि त्यानंतर तुम्हाला टूल किट मिळणार आहे. इथं काय म्हटलंय बघा, once you are registered and skill training certified you will be given a grant of R S fifteen thousand. तुम्हाला पंधरा हजार रुपयेपर्यंतची मदत दिली जाईल. टूल किट म्हणजेच ती तुम्हाला तुमची मशिनरी वगैरे खरेदी करण्यासाठी. यानंतर तुम्हाला डिक्लेरेशन भरायचं आहे आणि हा तुमचा फॉर्म सबमिट करायचा आहे. फॉर्म सबमिट झाल्यानंतर तुमच्यासमोर अशा पद्धतीनं दिसेल. मित्रांनो, हा फॉर्म आपण सर्व भरलेला आहे. नंतर तुमच्यासमोर तुमचा फॉर्म, तुम्हाला भरलेला फॉर्म डाउनलोड करता येईल आणि या ठिकाणी तुम्ही तुमचं क्रेडिट सपोर्टचे जे काही स्टेटस आहे, तुमच्या अर्जाच्या ज्या स्थिती आहेत त्या सर्व चेक करू शकता. क्रेडिट सपोर्ट असेल, डिजिटल इन्सेंटिव्ह असेल, स्किल मॉड्यूल असेल, टूल किट असेल, या सर्व गोष्टी तुम्ही या ठिकाणी चेक करू शकता. मित्रांनो, हा अर्ज भरण्यासाठी तुम्हाला जायचं आहे सी एस सी सेंटरवरती आणि त्यांना सांगायचं आहे की पी एम विश्वकर्मा नावाची वेबसाईट आहे, त्या ठिकाणी C S C log in या पर्यायावर क्लिक करून तुम्ही अशा पद्धतीचा अर्ज भरू शकता. तुमचा जो काही व्यवसाय असेल, टेलर असेल किंवा मग कार्पेंटर असेल, लोहा सुतार, असे वेगवेगळ्या अर्ज तुम्ही या ठिकाणी भरू शकता. आणि मित्रांनो, ही माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंट करून सांगा. अशाच महत्त्वाच्या माहितीसाठी.